जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, aaple sarkar seva kendra अर्थातच setu kendra हे आपल्याला आपले वैयक्तिक नावावर मिळावं असे प्रत्येकालाच वाटते आणि आपल्या चॅनलमध्ये जेवढेही सदस्य जोडून आहेत अशा सर्व सदस्यांपैकी जवळपास 70 ते 80% सदस्य असे आहेत ज्यांना aaple sarkar seva kendra मिळावं अशी अपेक्षा आपल्या मनात धरून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आता आजचा हा व्हिडिओ तुमच्याकरिता खूप स्पेशल होणार आहे आणि मुख्यतः जे व्यक्ती यवतमाळ या जिल्ह्याचे रहिवासी आहेत अशा सर्व व्यक्तींकरिता आजचा हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, यवतमाळ या जिल्ह्याकरिता आपले सरकार सेवा केंद्राकरिता नवीन जाहिरात काढण्यात आलेली आहे आणि मला वाटते या जिल्ह्याची आतापर्यंतची सर्वात मोठी जाहिरात ही असेल असे म्हणता येईल, कारण आजपर्यंत जेवढीही जाहिरात काढण्यात आली त्यामध्ये जवळपास 300-400 किंवा त्याच्या खालीच aaple sarkar seva kendraची नियुक्ती करण्यात आली. पण या जाहिरातीच्या माध्यमातून आता शहरी भागाकरिता वेगळे आणि ग्रामीण भागाकरिता वेगळे असे जवळपास 700 ते 800 aaple sarkar seva kendra भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या जिल्ह्याचे प्रॉपर रहिवासी असाल तर नक्कीच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जाहिरातीबद्दल प्रॉपर माहिती मिळू शकेल आणि योग्य त्या पद्धतीने या जाहिरातीकरिता अर्ज करू शकाल. तर मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे आहे आणि वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक होमपेज दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हे यवतमाळ जिल्ह्याचे ऑफिशियल वेबसाईट आहे. इथं बघा, वरच्या बाजूला काही टॅब बनवलेले आहेत. याच टॅबमधून तुम्हाला शेवटच्या बाजूला एक ऑप्शन दिसेल, एक टॅब दिसेल, इथं लिहिलेलं आहे नोटीस. नोटीस या ऑप्शनमध्ये तुम्हाला अनाउन्समेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर जर तुमचे नेट अगर चांगले चालत असेल आणि वेबसाईटसुद्धा चांगली प्रॉपर चालत असेल तर लगेच अनाउन्समेंट जे टॅब आहे ते टॅब ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक डिस्प्ले ओपन होईल. इथं बघा, 2 नंबरची जी एक नवीन जाहिरात काढण्यात आलेली आहे, aaple sarkar seva kendra advertisement 2025. मित्रांनो, याच ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून aaple sarkar seva kendraची जे काही जाहिरात आहे ते जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याच जाहिरातीमध्ये तुम्हाला जे काही setu kendraचे जे नवीन अर्ज आहेत ते अर्जसुद्धा देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं याच जाहिरातीमध्ये काही जवळपास 5 ऑप्शन दिलेले आहेत. इथं बघा, पहिलं ऑप्शन आहे व्ह्यू, त्यानंतर ASK urban vacant seat, त्यानंतर रुरल वॅकंट सीट आणि फॉर्म अँड डिक्लेरेशन फॉर्म असे 4 तुम्हाला PDF देण्यात आलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता, जे काही पहिले ऑप्शन आहे व्ह्यू, या व्ह्यूमध्ये तुम्हाला जे काही aaple sarkar seva kendraची नोटीस आहे ते नोटीस यामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक PDF open होईल. या PDFमध्ये तुम्ही बघू शकता aaple sarkar seva kendra जाहिरात 2025. तर इथं या जाहिरातीची जी काही स्टार्टिंग डेट आहे आणि शेवटची डेट आहे ते यामध्ये देण्यात आलेली आहे.
तर इथं बघा, अर्ज स्वीकारण्याची कालावधी 6/6/2025 ते 16/6/2025. मित्रांनो, 6 जून 2025 ते 16 जून 2025 या कालावधी दरम्यान आपले सरकार सेवा केंद्राचे जे काही ते अर्ज आहेत ते अर्ज तुम्हाला करून घ्यायचे आहेत आणि अर्ज केल्यानंतर तुमच्या जे काही अर्ज आहे ते अर्ज विचार केला जाईल आणि जर तुमच्या विभागाकरिता, तुमच्या एरियाकरिता एकापेक्षा जास्त अर्ज सादर झालेले नसतील तर नक्कीच तुम्हाला aaple sarkar seva kendra सोपवण्यात येईल. मित्रांनो, इथं बघा, याच जाहिरातीमध्ये काही मुद्दे देण्यात आलेले आहेत. या मुद्द्यातून सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला या अर्जासोबत कोणकोणते कागदपत्रे सादर करायचे आहेत ते. तर इथं बघा, पहिला कागदपत्र आहे आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रता. यामध्ये कमीत कमी तुमचे 12वी उत्तीर्ण असावे. त्यामध्ये तुम्ही 12वीपेक्षा जास्त उत्तीर्ण असाल तर तुमच्याकरिता चांगलाच चांगला आहे, पण कमीत कमी 12वी असावा. मग जर पदवीधर असाल तर 25 मार्क तुम्हाला एक्स्ट्रा मिळतील, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर 25 मार्क एक्स्ट्रा मिळतील. अशा प्रकारे तुम्हाला एका विभागाकरिता अगर जास्त अर्ज येत असतील तर अशा पद्धतीने तुम्हाला मार्किंग देण्यात येईल. त्यानंतर अर्जदारांनी MSCIT किंवा NIELIT संस्थेमार्फत राबवलेले कोर्स ऑन कम्प्युटर कॉन्सेप्ट म्हणजे CCC हा कोर्स उत्तीर्ण केलेला असावा. त्यानंतर केंद्राच्या ठिकाणी कर पावती चालू वर्षाचे 2025-2026. त्यानंतर केंद्र भाडेतत्वावर असल्यास त्या जागेचे करार पावती तसेच करारपत्र साक्षांकित करावे. त्यानंतर aaple sarkar seva kendraच्या म्हणजे CSC किंवा संगणकीय कामाचा अनुभव प्रमाणपत्र, जर तुमच्याकडे CSC centre असेल तर तुम्हाला यामध्ये तुमच्या कामाचा अनुभव प्रमाणपत्र किंवा तुमचे CSCचे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला जोडायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असावे. अर्जदाराचे पोलीस चरित्र प्रमाणपत्र असावे. त्यानंतर म्हणजे तुम्हाला अर्ज करताना तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट हे सोबत त्यामध्ये जोडायचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही झाली PDF, ही झाली जाहिरात. या जाहिरातीमध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत, अटी शर्ती आहेत ते व्यवस्थित दिलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि त्या पद्धतीने तुमचे काही कागदपत्र आहेत ते कागदपत्रे जमा करा आणि त्यानंतर अर्ज करा. हा झाला मूळ जाहिरात. त्यानंतर मग जे उरलेले आणखी काही जे ऑप्शन आहेत, PDF आहेत, ते PDF आपण वाचून घेऊया. जसं आहे अर्बन वॅकंट लिस्ट. तर इथे बघा, शहरी भागाकरिता रिक्त aaple sarkar seva kendraची यादी म्हणजे अर्बन वॅकंट लिस्ट. आता तुमच्या शहरी भागामध्ये कोणकोणत्या ठिकाणी किती किती aaple sarkar seva kendra भरण्यात येणार आहे त्याबद्दलची इथं वॅकंट लिस्ट दिलेली आहे. तर हे वॅकंट लिस्ट जे आहे ते तुम्ही वाचून घ्या आणि तुमच्या विभागामध्ये हे aaple sarkar seva kendraकरिता वॅकंट लिस्ट आहे का ते तुम्ही बघून घ्या आणि असेल तर नक्कीच त्याकरिता अर्ज करा. त्यानंतर आहे ग्रामीण भागाकरिता वॅकंट लिस्ट. आता शहरी भागापेक्षा ग्रामीण भागाकरिता जे काही वॅकंट लिस्ट आहे, हे वॅकंट लिस्ट जास्त आहे. म्हणजे शहरी भागामध्ये समजा जवळपास 150 ते 200 वॅकंट लिस्ट असतील तर ग्रामीण भागामध्ये जवळपास 300 ते 400 वॅकंट लिस्ट आहेत. आता याबद्दलची मी एकूण एक जे काही वॅकंट लिस्ट आहे ती मी मोजलेली नाही आहे, पण तुम्ही तुमच्या जे काही विभाग आहे, तुमच्या शहरी भाग आहे, ग्रामीण भाग आहे, तुमचे जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र तुम्ही इथं बघून घ्या आणि त्यानंतर त्या क्षेत्राकरिता अर्ज करा. त्यानंतरची PDF आहे, या PDFमध्ये तुम्ही बघू शकता जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ हे ऑफलाईन अर्ज आहे. या PDFमध्ये तुम्हाला तुमचे जे काही जिल्हाधिकारी कार्यालय आहे किंवा setu कार्यालय आहे त्या setu समितीकडे हे अर्ज प्रिंट करून तुम्हाला प्रॉपर फॉर्मॅटमध्ये भरून अर्ज सबमिट करून द्यायचे आहे. तर मित्रांनो, हा अर्ज व्यवस्थित वाचून घ्या. वाचल्यानंतर तुमचे जे काही कागदपत्रे आहेत ते प्रॉपर इथं टिक करा आणि व्यवस्थित भरून घ्या. यामध्ये कोणत्याही प्रकारची खोडतोड करू नका, कारण खोडतोड केल्यानंतर असं होऊ शकते की तुमचे जे काही अर्ज आहे अर्ज रिजेक्ट करण्यात येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, हे सगळे PDF आहेत, हे सगळे PDF मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अटॅच करून देईल. तुम्ही डायरेक्टली माझ्या डिस्क्रिप्शनमधून सुद्धा हे अर्ज आणि PDF काढू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे यवतमाळ या जिल्ह्याकरिता तुम्ही आपल्या सरकार सेवा केंद्राकरिता अर्ज करू शकता आणि तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक नावावर aaple sarkar seva kendra मिळवू शकता. तर मित्रांनो, आजची ही Mahiti जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.